Clarity, consistency equal to manifestation. हे manifestation म्हणजे काय आणि ते कसं काम करतं या पॉईंटवरती आज आपण बोलू. खरं तर मला सुद्धा हाच प्रश्न पडायचा की हे एवढे सगळे आपण आता व्हिडिओ पण पाहतो आणि खूप जणांचं आता ते ऐकण्यात येतं, एवढं खूप सारं ऐकायला येतं, म्हणजे खूप वर्षापासून असेल हे की आपण जे इमॅजिनेशन करतो, व्हिज्युअलायझेशन करतो, त्या गोष्टी पूर्ण होतात. हे मी पण ऐकत होते, जसं तुम्ही आता माझ्याकडून ऐकताय तसं मी पण ऐकत होते भरपूर जणांपासून. पण भरपूर जणांकडून मी ऐकत होते, पण माझा जो विश्वास होता, बिलीफ, तो म्हणजे इतका नव्हता, होता पण इतका नव्हता जसा तुमचा आता एवढा नाहीये आणि इथून पुढे तुमचा व्हायला लागेल की त्याचा अर्थ समजून घ्यायचा आहे, हे काम काय करतं. क्लॅरिटी, कन्सिस्टन्सी आणि त्याच्यानंतर जे आपलं ड्रीम पूर्ण होतं म्हणजेच manifestation. हे काम काय करतं, एखाद्या गोष्टीची आपली विश आहे, आता छोटीशी घेऊ, खूप मोठी नाही घ्यायची, विश आहे आणि आपण खूप विश्वासाने विचार करतोय की नाही मला पाहिजे, काय आलं याच्यात, क्लिअर पण आला. जिथं अंधुकपणा, धूसरपणा असतो ना, त्याचा रिझल्ट पण तसाच येतो कन्फ्यूज मध्ये. पण जिथं प्रॉपर क्लिअर मनात येतं की ठाम नाही मला मिळणार आहे, मला पाहिजे, मला पाहिजे, आणि त्याच्यावर वर्क म्हणजे आपण त्याच्यावर विचार करतोय आणि त्याच्यानंतर ते आपल्याला मिळतंय. म्हणजे खूप छोटीशी गोष्ट आहे, समजून घेतली ना खूप छोटी गोष्ट आहे आणि त्याच्यानंतर मग जो आनंद होतो तो खूप मोठा आहे. Manifestation खरंच काम करतं का? तर करतं. कधी करतं? एकदम बिलीफ पाहिजे आपला की 100%. मी जर आज माझ्या कामावर बिलीफ ठेवत आहे, विश्वास ठेवत आहे आणि त्याच्यानंतर ते रोज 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 त्याच विचाराने पाहते, जे पहिल्या दिवशी विचार केला होता ना 100% माझं काम होणार आहे, तेच मी रोज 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 तितकाच विश्वास ठेवते आणि त्याच्यानंतर ते ड्रीम पूर्ण होतं. बघा, छोटासा आपण डेमो पाहू. जसं आपण FM join करतो ना, त्याच्यामध्ये काय असतं, आपण खूप थोडं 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 ते बटन असतं फिरवत राहतो. का फिरवत राहतो? तर स्पष्ट आवाज येत नाही. का? जी फ्रिक्वेन्सी असते ना, फ्रिक्वेन्सी म्हणजे ते कनेक्शन, स्टेशन जोपर्यंत मॅच होत नाही, तो जो FM तो क्लिअर आवाज देतच नाही. काय म्हणतात की स्टेशन जोपर्यंत कनेक्ट होत नाही, फ्रिक्वेन्सी जोपर्यंत कनेक्ट होत नाही, तो रेडिओमधून सुद्धा आवाज, ते स्टेशन जोपर्यंत मिळत नाही त्यातून सुद्धा आवाज क्लिअर नाही होत. हाच आहे, हाच जो मोटो आहे, हा जी आयडिया आहे ना, ही आपल्या लाईफमध्ये आपण ज्या विश्वासाने कामावर फोकस ठेवून रोज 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 ते काम करतो, त्याच्यानंतर जे काही आपल्या मनातली विश आहे ती पूर्ण होते. खूप सिंपल फंड आहे, जास्त लोड घेऊच नका. आणि काय करा, आता विश्वास का बसत नाही, कारण आपण पहिल्यापासून ह्या विचारात आहे हार्डवर्क केल्याशिवाय काम होत नाही, बरोबर? हे मी पण विश्वास असाच ठेवत होते. त्याच्यानंतर कळलं ते ठीक आहे ना, सगळ्यांची विश पूर्ण होत आहे तर माझ्या का नाही होणार, मी पण आता इथून पुढे थोड्या थोड्या गोष्टीकडे लक्ष देणार. आणि मग काय, मी पण 100% माझ्या विचाराकडे लक्ष दिलं. मग तो विचार आहे तो मी रोज त्याच्यावर काम करायला लागले आणि त्याच्यानंतर मला रिझल्ट मिळायला लागला. म्हणजे आता एक छोटं उदाहरण घेऊ आपण, ऍपल.
मला ॲपल खायची इच्छा झाली, मला ॲपल खायची इच्छा झाली, तर मग आपण काय करायचं? आपण असा विचार नाही करायचा की APPLE नाही, ते लिहिल्याने नाही. ॲपल म्हणजे ते सफरचंद मी माझ्या डोळ्याला इमॅजिनेशन करते की ते लाल आहे आणि ते मी हातात घेतलंय आणि आता मला खूप दिवसापासून खायची इच्छा होती आणि मी खाते. हे इमॅजिनेशन म्हणजे फ्रिक्वेन्सी, ते कनेक्ट होतं. आणि नंतर योगायोगाने जर मी विश करते तर योगायोगाने असं होतंय की असं पण होऊ शकते की माझी फ्रेंड मला भेटायला येते आणि तिच्या पर्समध्ये ते ॲपल असणार आहे आणि ती म्हणते अगं खूप म्हणजे खूप दिवसापासून मला पण ॲपल खायचं होतं, पण चल आपण खाऊ. हे एक झालं. दुसरी गोष्ट पण होऊ शकते की मी जिथं मार्केटमध्ये गेली तिथं मला खूप दिवसापासून घ्यायचं होतं, पण तेवढं पैशांचं मॅनेजमेंट होत नसेल म्हणून मी त्याच्याकडे थोडंसं लक्ष देत नव्हते. पण ज्या दिवशी 100% मी ठरवलंय की मला खायचंय, त्याच्यानंतर तशा प्रकारे त्या गोष्टी माझ्याकडे अट्रॅक्ट व्हायला लागल्या. आणि मग ते जे मार्केटमध्ये मला ॲपल पाहिजे होते थोडं त्यांनी कमी रेटने लावलं आणि मी ते बरोबर तिथे अर्धा किलो घेऊन टाकलं आणि माझ्या मनासारखं ते ॲपल मला भेटलं आणि मग मी त्याचा खाण्याचा स्वाद घ्यायला लागले. हा जो डेमो आहे ना, हाच आपल्या लाईफमध्ये क्लॅरिटी, कन्सिस्टन्सी आणि manifestation, ही जी पॉवर आहे, ही जी कन्सेप्ट माझ्या लक्षात आल्याच्या नंतर माझे सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह झाले. म्हणजे मी जास्त आता कन्फ्युज नाहीये. जर मी माझ्यावर विश्वास ठेवते, जर मी कामावर विश्वास ठेवते आणि जर मला त्या गोष्टीमध्ये आनंद आहे, तर ठीक आहे ना, मी करणारच. तर आजपासून जास्त काहीच विचार करू नका. ही जादू घडत नाही. जादू घडण्यासाठी पण विश्वासच लागतो, असं होत नाही. समजा मी जोपर्यंत त्या गोष्टीमध्ये कन्फ्यूज असेल ना की का, कसं, मलाच कसं काय भेटेल, खूप जणांनाच भेटलं नाही, इथे माझं स्पष्टता नाहीये, जर क्लॅरिटी नाहीये, कन्फ्यूज, रिझल्ट पण कन्फ्यूज मध्ये. पण हा, मी माझ्यावर विश्वास ठेवते, मी ट्राय करते, मी त्याच्यासाठी पण वेळ काढते, त्या गोष्टीमध्ये 100% देते, तर नक्कीच ती गोष्ट माझ्याकडे येणार म्हणजे येणारच. ही खूप सिक्रेट आहे, सगळ्यांच्या जवळ आहे. कन्फ्यूज होऊ नका. 100% आपल्या विचाराकडे लक्ष द्या, त्याच्यावर वर्क करत राहा, बरोबर ते तुम्हाला भेटणारच. तर manifestationचा अर्थ असा आहे, जर तुम्ही त्या कामावर विश्वास ठेवताय, ते काम कन्सिस्टन्सीने करताय, ते तुमच्याकडे अट्रॅक्ट 100% होणार. आजपासूनच स्वतःच्या विश्वासावर 100% विश्वासने काम करा, तुम्हाला जे पाहिजे ते सगळे ड्रीम पूर्ण होणार. माझे तर आता व्हायला लागले, आता तुमचा नंबर आहे. तर ह्या व्हिडिओमधून एकच सांगायचंय की जास्त कन्फ्युज होऊच नका. 100% विश्वास, 100% काम, बरोबर 100% मिळणार. संपला, that's it. तर माझा व्हिडिओ तुम्ही वेळात वेळ काढून पाहिला त्याच्याबद्दल खूप सारे धन्यवाद. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करा आणि कमेंट करून सांगा तुम्ही सध्या आता कन्फ्यूजमध्ये विचार करताय का क्लॅरिटी करताय. बस, येस आणि नो मध्ये मला आन्सर द्या, कमेंट करा. तर thank you.